Bhadgaon तालुक्यातील वाडे येथील वीस वर्षीय तरुण शेळीसाठी चारा घेण्यास गेला असता त्याचा गिरणा नदीच्या पात्रातील पाण्यात पाय घसरल्याने पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत भडगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील वाडे येथील रहिवासी मच्छिंद्र आत्माराम मरसाळे वय एकोणावीस वर्ष हा तरुण दिनांक अठरा ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजता शेळ्यांना चारा घ्यायला गेला होता. वाडे येथील दत्त मंदिर परिसरात गिरणा नदीच्या पात्रात त्याचा पाय घसरून पाण्यात वाहून गेला. गिरणा नदीलगत ठिकठिकाणी नातेवाईकांसह त्याची शोधाशोध केली असता सावदे येथील गिरणा नदीच्या पुलाजवळ मच्छिंद्र मरसाळे हा तरुण मयत अवस्थेत त्याचे शव आढळून आले. ही घटना दिनांक एकोणावीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. घटनास्थळी सावदे गावासह इतर गावातील नागरिकांनी मदत केली. भडगाव ग्रामीण रुग्णालयात पुढील औषध उपचार आणले असता त्यास डॉक्टरांनी मयत घोषित केले. मयतावर शवविच्छेदन करून शव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. मयत तरुणावर वाडे येथे सायंकाळी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. भडगाव पोलीस स्टेशनला वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय भडगाव यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार किशोर सोनवणे हे करीत आहेत. मयत तरुण हा वाडे येथील आत्माराम सुभाष मरसाळे यांचा मुलगा होता.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.